नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अळूवडी दाखवणार आहे. तर अळूवडीचे दोन प्रकार दाखवणार आहे. एक स्पेशल वाटण करायचं आणि मस्तपैकी असे दोन अळूवडीचे प्रकार दोन बनवायचे आहेत. खूप छान आणि एकदम साध्या पद्धतीत आहे. कुरकुरीत खमंग अशी तुमची अळूवडी होणारच आणि चव जरासुद्धा तुम्ही विसरणार नाही. तर आता ही जी अळूवडीची पानं घेतली ती छोट्या आकाराची मी वेगळी केलेली आहे आणि हे दोन जे पान होते एकदम मोठ्या आकाराचे होते, त्याची मी अळूवडी दुसरी करणार आहे. तर पहिले तुम्हाला या मोठ्या पानांची मी अळूवडी करून दाखवते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, त्याच्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे. तर 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, तुम्हाला पाहिजे मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, आल्याचे तुकडे घेतले 5-6 छोटे असे करून घेतले. लसूण छोट्या आकाराचे होते म्हणून मी तरी जास्तच घेतलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर 15-20 घेतले तरी चालतील, पण छोट्या आकाराचे होते म्हणून मी जास्त घेतलेले. आणि ओलं खोबरं एक छोटी वाटीभर घेतलेलं आहे. ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. हा आपला स्पेशल मसाला आहे, त्याच्यात तुम्हाला अजून काय काय घालायचं तुम्हाला मी दाखवते. तर हा मसाला तयार करून घेतला, साईडला ठेवून द्यायचा आहे. दोन्ही आपल्याला ज्या अळूवडी करायच्या त्या दोन्ही ह्याच्यामध्ये आपला हा मसाला वापरायचा आहे. तर आता हे मोठ्या पानांचा मी तुम्हाला अळूवडी करून दाखवते. त्याच्यासाठी तर जो पाठचा भाग असतो त्याला आपल्याला जशी देठं असतात ती आपल्याला थोडी थोडी अशी काढून घ्यायची आहेत. तर या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायची. अळूवडीच्या पानाची देठं काढताना जर पान फाटत असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, नंतर आपण ते रोल वगैरे करताना व्यवस्थित सेट होऊन जातो. आता लाटणाने आपल्याला हे जरा जरा आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा हे जरा थोडं पान फाटलं आहे पण काही हरकत नाही. तसं मी या दोन्ही बाजूला हे फोल्ड करून घेतलं आणि याचा रोल तयार करून घ्यायचा आहे आपल्याला बघा या पद्धतीमध्ये. आणि हा रोल करून झाल्यानंतर आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं. तर बारीक असं कट करून घ्यायचं आहे, तुम्हाला मी दाखवते. ह्या पद्धतीमध्ये आपल्याला बारीक हे कट करून सगळं घ्यायचं. तर ते दोन्ही जी पानं आहेत ती दोन्ही पानं मी अशीच कट करून घेते. तुम्हाला एक पान मी दाखवलेलं आहे कसं करायचं आहे ते. या पद्धतीत मी दोन्ही पानं कट करून घेतले. आता आपल्याला याच्यामध्ये अळूच्या पानाला जरा खाज असतेच, तर त्याच्यामुळे आपल्याला याच्यात घालायचं आहे चिंचेचा कोळ घालायचा. मी चिंच आणि गूळ करून याचं करूनच केली होती चटणी, मी करून ठेवली होती. आता याच्यामध्ये जो सिक्रेट मसाला आहे तो आपल्याला 3-4 चमचे घालायचा आहे, तर तो सुद्धा घातला आहे. चिंचेचा कोळसुद्धा मी 2-3 चमचे घातलेला आहे. आता आपण याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. ते 1 चमच्याभर मी जिरं घातलेलं आहे, 1 चमचा छोटा हळद घातलेले आहे, 1 चमच्याभर मी धने पावडर घातलेले, 1 चमचा मी ओवासुद्धा घातलेला आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता आपण याच्यामध्ये मसाला घालायचा. तर मसाल्यासाठी मी आधी पहिला काश्मीरी मिरची पावडर घेतली, ती 1 छोटा चमच्याभर घेतलेली आणि मालवणी मसाला घातलेला आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण घालायचं आहे. आता हे सगळं घालून झाल्यानंतर आपल्या याच्यात गूळ घालायचा. चिंचे गुळाचा जी चटणी केली त्याच्यात गूळ घातला आहे, पण मी कमी घातला होता. तर जर तुम्हाला अळूवडी जर गोडूस आवडत असेल तर तुम्ही थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवायचं आहे. तर मला थोडीशी गोडूस आवडते त्याच्यामुळे थोडं मी गूळ घातलेलं आहे. 1 चमच्याभर आपल्याला कसुरी मेथी घालायची, त्या हातावर चुरून घ्यायचे. आता मी याच्यामध्ये बेसन घातलं आहे, तर 2 वाटीभर मी बेसन घातलेलं आहे. छोटी वाटी पाव वाटीपेक्षा पण कमी मी तांदळाचं पीठ वापरलं आहे. 2 चमचे मी बारीक रवा वापरले आहे. हिंग वापरायचं आहे थोडंसं आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता हे सगळं मिक्स करून झालं की आपल्याला हे सगळं हाताने मिक्स करायचं आहे. यामध्ये मी 1-1.5 चमच्याभर तीळसुद्धा घातलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवायला विसरलेले आहे. तर ते तुम्ही घालायचे आहे तीळ आणि ह्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं अर्धी वाटीभर मी अजून बेसन वापरणार आहे. असं मी 2-2.5 वाटीभर बेसन वापरलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी घालून थोडं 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 मिक्स करायचं आहे. तर आता हे मिक्स झालं की आपल्याला तर ह्या पद्धतीमध्ये हे चांगला गोळा एकत्र करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं, आता एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटाला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावर हे आपल्याला जो आपण गोळा तयार केला हा थापून घ्यायचा याच्यावर. म्हणजे तुम्हाला ही वडी किती पातळ पाहिजे आणि किती जाड पाहिजे त्या हिशोबाने. तर हा मी सगळा गोळा एकत्रच करून एका ताटामध्ये थापून घेते. व्यवस्थित थापून झालं की थोडंसं काय करायचं, तेल घ्यायचं, हाताला लावायचं आणि ते सुद्धा हाताने व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. आता वरून थोडेसे तीळ घालायचे आहेत, मस्त असे खूप छान लागतात भाजल्यानंतर. आणि त्याच्यावर थोडेसं चिली फ्लेक्ससुद्धा घालायचे आणि जरा हाताने प्रेस करून घ्यायचे. तर या पद्धतीने खूप छान अळूवडी लागते. आणि ह्या पद्धतीचं तो अळूवडी कराल ना, ह्या पद्धती वाटण वगैरे व्यवस्थित घालून केलात ना, खूप छान अळूवडी तयार होते. तर आता मी गॅसवर आधीच टोप एक ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला ही चाळणीमध्ये ठेवायची आहे प्लेट आणि आपल्याला झाकण लावून ही चांगली 20-25 मिनटं तरी चांगली शिजवून घ्यायची. तर आता हे अळूवडीचं मी चांगलं 20-25 मिनटं शिजवून घेतलं आहे आणि 2 तासासाठी मी साईडला हे ठेवून दिलं होतं चांगलं थंड व्हायला. तर बाजूला बघा जी किनारी स्वतःहून अशी सुटली गेलेली आहे, तरी पण मी सुरीने जरा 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 आपली मोकळी करून घ्यायची आपल्याला. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला कुठल्या आकारात पाहिजे त्या हिशोबात पाडून घ्यायच्या तुम्ही. मी असं छोट्या चौरस आकाराच्या ह्या पाडून घेते अळूवडीच्या वड्या. ही एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर ह्या वड्या करायला तुम्हाला पाहिजे तुम्ही अर्धा तास तरी थंड करायला ठेवला तरी काही हरकत नाही आहे. तर मी जास्त वेळ थोडा वेळ ठेवलं होतं, कारण मी रात्रीच्या जेवणासाठी मी केलं होतं. आणि ह्या वड्या तुम्ही एकदा करून ठेवल्यात ना तरी आठवड्याभर तुम्ही खाऊ शकतात. तर ह्या करून अशा शिजवून ठेवून द्यायच्या आणि जेव्हा तुम्हाला खायचे तेव्हा असे आपण पॅनवर भाजून थोडेसे खायचे आहेत, किंवा तुम्ही असं जरी खाल्ला तरी काही खूप छान लागतं. जर असं तुम्ही पॅनवर मोहरी आणि टाकली आणि वरून हे थोडेसे भाजायचे वड्या, त्याच्यामध्ये वरतून खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची, एक नंबर खायला अप्रतिम लागतात. 1 मिनटं जरा परतून घ्यायचे. आता आपण ह्या वड्या जरासं पॅनवर जरा भाजून घेऊया. तयार आहे बघा मस्त अशा. आणि जे तुकडे वगैरे झाले ते साईडला मी ठेवून दिले, ते असेच भाजायचे आणि खायचे. तर थोडंसं तेल घातलं पॅनवर आणि थोडंसं हे अळूवड्या आपल्याला 2 मिनटं असे परतून घ्यायचे बारीक गॅसवर. पॅन चांगला तापलेला आहे. तर ह्या एका साईडने आपल्याला भाजून घ्यायच्या आहे बघा. तर मी एका बाजूने पलटून घेते अळूवर. तर आता हे चांगल्या भाजलेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घ्यायचं आहे. तर आता तयार आहे मस्तपैकी अशी अळूवडी. बघा, एकदम साधी सोपी आहे आणि ह्याच्यामुळे काय होतं माहिती, यामध्ये मसाला वगैरे व्यवस्थित लागला जातो आणि खायला खूप टेस्ट पण लागते छान. तर बघा मस्त अशी चांगली आतून वगैरे चांगली शिजली गेलेली आहे. तर आता आपण दुसरी अळूवडी करून घेऊया. त्यासाठी मी एक बाऊल घेतला, त्याच्यामध्ये 2 वाटीभर बेसन घेतलेलं आहे. आता बेसन घेऊन झाल्यानंतर आपल्या ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. पाव वाटीपेक्षा पण थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. 2 चमचे रवा घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण याच्यामध्ये तीळ घालायचे, तीळ भरपूर घालायचे कधी पण लक्षात ठेवा, अळूवडीमध्ये खूप छान लागतात. थोडासा ओवा घालायचा 1 चमच्याभर, हातावर चोळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये 1 चमच्याभर जिरंसुद्धा घालायचं आहे. तुम्हाला पाहिजे ते मगाशी आपण हिरवं वाटण करून ठेवलं त्याच्यातसुद्धा जिरं घातलं तरी चालेल. धना पावडर घालायची 1 चमच्याभर, काश्मीरी मिरची पावडर घातलं 1 चमचा आणि मालवणी मसाला आवडीप्रमाणे तिखट आपला किती खातो त्या हिशोबाने, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडासा गरम मसाला घालायचा आहे पाव चमच्याभर. आणि आता याच्यामध्ये चिंच गुळाचं आपल्याला चटणी घालायची. तर मी 2-3 चमचे म्हणजे जास्तच घातली तरी काही हरकत नाही, तेवढी ती छान टेस्ट येते. आता याच्यामध्ये आपल्याला हिरवं वाटण घालून घ्यायचं आहे. तर मी हे सुद्धा 4 चमचे घातलेले. आता हे सगळं हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी घालायचं. आणि हे जे आपण पीठ तयार करणार आहे ना, तर हे जास्त पातळ करायचं नाही, जरा थोडंसं घटसर ठेवायचं आहे. तुम्हाला दाखवते केवढ्या आपल्याला पद्धतीत हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीत आपल्याला हे पीठ असं तयार करून घ्यायचं आहे. बघा, जास्त पातळ केलेलं नाही, मीडियम असं हा पीठ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला अळूची पानं घ्यायची आहेत. आता अळूची पानं मी चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि ही जी पानं असतात ना अळूवडीची, ती आदल्या दिवशी आणून ठेवायची, चांगली त्याला बावून द्यायचं आणि मग आपण अळूवडी करायची. त्याच्यामुळे ना रोल करताना तो अळूवडी तुटत नाही. तर आता ही अळूवडीची चांगली पाठचा जो भाग असतो त्याची देठं आपल्याला काढून घ्यायची, मग अशी तुम्हाला मी दाखवलेली आहे. आता याची आपल्याला काय करायचं आहे, देठं काढून घेतल्यानंतर आपल्याला ही लाटण्याने लाटून घ्यायचे. हे देठांना जरा प्रेस करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे रोल करताना जरासुद्धा अळूवडी तुमची तुटणार नाही. तर आता मी ह्या पद्धतीमध्ये सगळी देठं चांगली प्रेस करून घेतलेली. बाकीच्या सगळ्या अळूच्या पानांना असंच आपल्याला करून घ्यायचं आहे. तर अळूच्या जी आपल्याला पाठची जी बाजू असते ना, सरळ बाजूला नाही, पाठच्या बाजूला आपल्याला जे मगाशी आपण पीठ तयार करून ठेवलं होतं ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर आता मी एका पानाला लावून घेतलं आहे. तर दुसरं पानसुद्धा मी तसंच लावलेलं आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला हे सारण आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर दुसरं पानसुद्धा मी लावून घेतलेलं आहे. आता मी तिसरं पानसुद्धा तसंच ठेवणार आहे आणि तसंच त्याला आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. जे तर अशीच ही 3 पानं पण मी सेम अशीच लावून घेतली आणि तिन्ही पानांना असंच आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हा रोल तयार करायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवते कसा रोल तयार करायचा आहे. तर काय करायचं आहे, आपण दोन बाजू आपल्याला अशी फोल्डिंग करायची आजूबाजूची, त्याला थोडंसं पीठ लावायचं आणि परत एकदा आपल्याला परत एकदा फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी तुम्हाला दाखवले व्हिडिओमध्ये कसं फोल्ड करायचं, त्या पद्धतीने आपल्याला हा फोल्ड करून घ्यायचा. तर ह्या पद्धतीत हे फोल्ड करून घ्यायचं, याने ना लेअर तुमच्या चांगल्या येतात वड्यांना. आणि असं बघा या पद्धतीत आपल्याला रोल करायचा, थोडं थोडं पीठ पण लावायचं आहे. बघा जर व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीत आपल्याला हा रोल तयार करायचा आहे. मस्त असा वडी तुमची अशी जाडजूड आणि मस्त अशी लेअरवाली तयार होते, जरासुद्धा तुटणार नाही तुमची आणि खूप छान होते. हे बघा असं या पद्धतीत आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. तर असं साईडला पण सगळं असं पीठ लावून घ्यायचं आहे अवतीभोवती. आता हे तयार आहे. आता एक तुम्हाला दुसरा एक रोल तयार करून दाखवते एकदम साध्या सोप्या पद्धतीत. ते एक पान घेतले तर त्याचं पानाचं उलटी जी बाजू असते पाठची बाजू, त्याला आपण हे पीठ लावून घ्यायचं. तसंच त्याच डायरेक्शनमध्ये आपल्याला दुसरं पानसुद्धा ठेवायचं आहे. तर ही छोटी छोटी पानं होती, तर तुम्हाला मी याचा रोल एकदम साध्या सोप्या पद्धतीत करून दाखवते. तर असे 3 मी पानं घेतलेले, तिन्ही पानं सेम अशीच लावायचे आणि एकावर एक असं ठेवून त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा मी असं लावून घेतलं. तर रोल बघा कसा करायचा तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओमध्ये मी हा रोल दाखवला आहे बघा, त्या पद्धतीत करायचं. एकदम लवकर होतात आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे, जरासुद्धा याला खटपट नाही. आणि ह्याचे पण सुद्धा तुम्ही रोल केलात ना मस्त असे छोट्या आकाराचे असे रोल तयार होतात, पण मस्त असे जसे हे मोठे केलेले आहे तसेच होतात. आणि असे बघा ह्या पद्धतीने आपल्याला वरून सुद्धा असं हे पीठ लावून घ्यायचं आहे. आता हे झालेले 3 रोल तयार करून घेतले, 2 मोठे केले, एक छोटा केलेला आहे. आता आपण एक चाळणी घ्यायची, चाळणीला थोडंसं तेल लावायचं कारण ही वडीचा रोल जो आहे ना चांगला शिजल्यानंतर चांगला फटकन निघेल. आता आपण हे झालेलं आहे, चाळणी मी ठेवले गॅसवर, मी आधीच एक टोप ठेवला आहे गरम करायला. यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आणि आपल्याला ही चाळणी ठेवायची. झाकण लावून आपल्याला ही चांगली 20 मिनटं किंवा 25 मिनटं चांगली वाफवून घ्यायची. चांगले 1-2 तासासाठी मी थंड करायला ठेवली होती वडी आणि मस्त अशी बघा सेट झाली. तर तुम्हाला मी आधी असा मोठा जो रोल आहे तो कट करून दाखवते. तर बघा मस्त अशी सेट झाली, जरासुद्धा ती अशी वडी कापताना जरासुद्धा बघा कुस्करा होणार नाही आहे त्या पद्धती. आणि मस्त अशी लेअरवाली ही अळूवडी तयार झाली बघा. आणि मस्त असे पातळसुद्धा कापले तरीसुद्धा ही कुस्करा झालेला नाही. चांगलं तुमचं पीठ वगैरे एकदम व्यवस्थित तुम्ही तयार केलात ना की तुमची अळूवडी ना मस्त अशी तयार होते. जरासुद्धा या पानांना खाज वगैरे काही नाही, कारण मी चांगलं चिंचेचा कोळ वगैरे घातलेला आहे. आता रोल कट करून घेतले, तर छोटा रोलसुद्धा बघा मी तुम्हाला कट करून दाखवते. तर हे बघा असे छोटे होतात पण मस्त असे दिसायला पण छान आणि असे मस्त जरासुद्धा कुस्करणार नाही. या पद्धतीत नक्की करा, एकदम स्पेशल वाटण टाकून वगैरे, चव तर अप्रतिमच आहे.
तरी बघा, हे मी असे पाडून घेतले. जरा काही कुस्करा वगैरे झालेले ते साईडला मी ठेवून दिलेले आहे. आता गॅसवर मी आधी पॅन ठेवलेलाच होता, मगाशी मी वडी एक बनवलेली आहे, त्याच पॅनमध्येही आपल्याला अळूवडी भाजून घ्यायची. तर ही तुम्हाला जर कुरकुरीत अशी पाहिजे तर तुम्ही जास्त वेळही भाजायची आहे. ही अळूवडी तुम्हाला जर मऊ पाहिजे तर 2 मिनटं अशी फक्त अलटून पलटून घ्यायची आहे आपल्याला. तर दोन्ही बाजूनी मी भाजून घेतलेली, मस्त अशी खमंग कुरकुरीत अशी अळूवडी तयार झालेली आहे. दोन्ही अळूवडीच्या ज्या रेसिपी केल्या त्या तुम्हाला आवडल्या असतीलच. आवडल्या असतील तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ह्या पद्धतीतल्या दोन्ही अळूवड्या नक्की एकदा ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडतील. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. एकदा नक्की ट्राय करा, आवडेल.